नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राष्ट्रवादीचे बडे नेते शरद पवार यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घेऊयात संपूर्ण बातमी. चाळीसगावचे माजी आमदार राजू देशमुख यांचे अचानक निधन झाले आहे. त्यांच्या निधनावर शरद पवारांनी खुद्द दुःख व्यक्त केलेले आहे. नगराध्यक्षापासून ते आमदारापर्यंतच्या त्यांच्या कारकिर्दीत सामान्य जनतेशी जोडलेली नाळ हीच त्यांची खरी ताकद ठरली आहे. त्यांच्या जाण्याने पक्षांना भरपूर मोठे नुकसान झालेले आहे. तसेच त्यांच्या दुःखामध्ये आम्ही देखील सहभागी आहोत, अशा प्रकारे त्यांनी आपलं दुःख व्यक्त केलेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. स्थानिकांसह राज्य पातळीवर जनमनमध्ये त्यांनी आपले स्थान निर्माण केले होते. त्यांची प्रतिमा अभिमानास्पद आहे. पक्षाने त्यांच्या रूपाने लोकाभिमुख व निष्ठावंत कार्यकर्ता गमावलेला आहे. अशा प्रकारच्या शोकभावना शरद पवार यांनी व्यक्त केलेल्या आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.